नमस्कार, मी गटविकास अधिकारी माधव पायघन याद्वारे सर्व सोनाळा मंडळातील गावकरी व लाभार्थ्यांना विनंती करतो की उद्या आपल्या तालुक्यामध्ये वसाळी येथे छत्रपती शिवाजी महाराज समस्या समाधान शिबिराचे आयोजन करण्यात आलेले आहे. या समस्या समाधान शिबिरामध्ये विविध योजनांचा लाभ पंचायत समितीमार्फत देण्यात येणार आहे, ज्यामध्ये घरकुल योजनांचे हप्ते असतील, जन्म, विवाह, मृत्यू यांच्या नोंदी घेणे असतील, आटमध्ये दुरुस्ती असेल, नवीन आट चे कॉपी घेणे असतील, पाणीपट्टी, घरपट्टी व इतर काही ग्रामपंचायतीचे देणे भरणे असतील, या प्रकारचा कॅम्प या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. पंचायत समिती तसेच तहसील विभाग व इतर विभागाच्या संयुक्त विद्यमाने या प्रकारचा कॅम्प आयोजित करण्यात आलेला आहे. सर्व सोनाळा मंडळातील नागरिकांनी याचा लाभ घ्यावा अशी मी विनंती करतो. धन्यवाद.